अरे संजय पाटील पण आहेत.
एक मिनिट जरा ऐका.
फायनान्सर त्यांचा नरेश चंदाराम. त्याच्यानंतर पटेल म्हणून आहे, पटेल आहे, त्याचा प्लायवूडचा मोठा बिझनेस आहे आर आर टी रोडला. तो हे पोट दोघं फायनान्सर आहेत त्याचे आणि जवळपास तीस पस्तीस लोक होते.
आता इथे निवडणूक आयोगाचं कोणी आलंय?
ते तिकडे होते.
आणि पोलिसांचं
डी सी पी आहे, ॲडिशनल सी पी आहे मला वाटतं, आणि सिनियर आहे. हो,
आता हे आम्ही जाऊ
घोषणा देणार नाही, कोणी काय बोलणार नाही.
आता शक्यता कमी वाटते.
सगळं साफ केलं सर.
पाच वाजल्यापासून चालू आहे, आता साधारण साहेब अकरा वाजले. या मधल्या काळामध्ये म्हणजे आम्हाला आता इकडे पळवून ना तीन तास त्याच्या बाजूलाच ऑफिस आहे.
हो आहे ना सर, खूप रस्ता आहे.
जब तक मेरा मेरा काम खत्म, मेरा काम खत्म हो जाएगा मैं मोबाइल छोड़ दो, कैमरे छोड़ दो.
जोशी साहेब.
इलेक्शन कमिशनर आणि हे पोलीस आपल्याला निव्वळ चुत्या बनवत आहेत, निव्वळ चुत्या बनवत आहेत.
बाजूच्या बिल्डिंग इथे दोन मिनिटावरती.
जर आपल्याला आपल्या लोकांना चुकीचं करायला पोलिसांनी इलेक्शन कमिशनला बोलवलं कशाला असतं?
चार तासानंतर आले भाऊ. गिरीश कार्याचं, गिरीश कार्याची ती बिल्डिंग आहे, त्याचं ते ऑफिस आहे.
ऑफिस खाली आहे.
खाली आहे.
खाली खाली दोन दोन रूम मध्ये होतो.
पोलीस
किती पैसे सापडले?
मला काय माहिती नाही. वाले.
कमिशनला बोला, पोलिसांना बोलवलं.
हा मग तसंच करतात ना. मी तिथं मी तिथं स्पॉटवर आहे त्या.
महिला व्यवस्थित झाल्या, पुरुषांना
इलेक्शन कमिशनचं कोणी आहे का?
ते त्याचं बेकायदेशीर ऑफिस आहे ते. आणि
बेकायदेशीर वगैरे कायदेशीर त्याला काही व्हॅल्यू नाही त्या विषयाला. कोणी कुठे बसू शकतो, त्याचा काही विषय नाही. पण आहे का नाही ऑफिस कायदेशीर ऑफिस
नाही ना, ज्यांनी कंप्लेंट त्यांना ज्यांनी कंप्लेंट केली, ज्यांनी पहिले.
आपण इकडे आलो आम्ही. बसा ना इकडे आतमध्ये.
ए साईडला साईडला राजेश.
आज या ठिकाणी सगळी घटना तुम्हाला माहितीच आहे. स्वतः या ठिकाणी उपमुख्यमंत्री देखील येऊन गेले. काय पहिली प्रतिक्रिया?
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणावर पैशाचा गैरवापर करते. शिवसैनिकांनी अशा पद्धतीनं कोट्यवधी रुपये पकडण्याचा प्रयत्न केला, हे लोक पळून गेले. निवडणूक आयोगाचे लोक आणि पोलिसांनी उघड उघड भारतीय जनता पार्टीच्या कृत्याला मदत केलेली आहे. या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणजे गृहमंत्री स्वतः येऊन गेले, याचाच अर्थ या ठिकाणी कोट्यवधी रुपये भारतीय जनता पार्टी वाटते. आणि दुर्दैव असं की याच मतदारसंघात काल देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा रोड शो झाला आणि जिथं रोड शो झाला रोड शोनी सुद्धा हे जिंकू शकत नाही हे सिद्ध होतंय. आणि आज त्यांनी पैसे वाटपाचा पूर्ण प्रयत्न केला आहे आणि आमचा पूर्णपणे निवडणूक आयोगावर, पोलिसावर पूर्णपणे आरोप आहे. पक्षपातीपणे हे वागतायत. रीतसर ज्यांनी कंप्लेंट केली त्याच व्यक्तीला, जो संजय दीना पाटील आमचे जे उमेदवार आहे यांचा प्रतिनिधी म्हणून ज्यांनी तक्रार केली याच व्यक्तीला मारहाण केली गेली, याच व्यक्तीला पोलीस स्टेशनमध्ये आणलं गेलं.
आहे ना, आहे ना, सोड ना.
शिवसैनिकावर सारासार अन्याय पोलीस यंत्रणा करते याचा निषेध आम्ही केला आहे. याची आम्ही रीतसर तक्रार करतोय. उद्या नुसतं राज्य निवडणूक आयोगा नव्हे तर राष्ट्रीय निवडणूक आयोगाला सुद्धा आम्ही तक्रार करतोय. अशा पद्धतीनं पक्षपातीपणे निवडणूक होत असेल तर मला असं वाटतं या यंत्रणेला धडा शिकवण्याचं काम शिवसैनिक करतील.
भाजपने असा आरोप केला की संजय दीना पाटलांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या कार्यालयावर हल्ला केला.
<laughs> इलेक्शन कमिशनने
हे हल्ला करायला त्यांचं कार्यालय असेल त्यांनी दाखवावं. शिवसैनिक हल्ला उघड उघड करतील. ज्या दिवशी करायचा त्या दिवशी घाबरणार नाही शिवसैनिक. त्यांनी सीसीटीव्ही चेक करावं. आता काय हल्ला करण्याची वेळ नाही, ज्या दिवशी करायचा त्या दिवशी करू. धमकी समजा.
मात्र या एकाच मतदारसंघात लगातार तीनदा अशी कॅश भेटली आहे, बाकी कुठच्याच मतदारसंघात हे पाहायला मिळालं आहे. मग निवडणूक आयोग काही करत नाहीये, पोलीस काही करत नाहीये, तुम्ही विरोधी पक्ष नेते आहात, काय मागणी करणार आहे?
नाही, मी आमचा आरोपच आहे ना, निवडणूक आयोग आणि पोलीस पक्षपातीपणे वागतायत. राज्याचे गृहमंत्री इथं येऊन गेले, याच्यातच सगळं सामावलेलं आहे. राज्याच्या गृहमंत्र्याचा इथं कोणताही कार्यक्रम नव्हता तरी गृहमंत्री आले. याचा अर्थ अशा लोकांना पैसे वाटप करणाऱ्याला संरक्षण देण्यासाठी या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस आले होते.
एकूण आता या, या
ये आरोप नहीं है, ये सत्यता है. यहाँ पे भारतीय जनता पार्टी के लोग करोड़ों रुपए बांटने के लिए ला रहे थे. हमारे शिवसैनिकों ने ये देखा, पकड़ने का प्रयास किया, लेकिन पुलिस और निवडणूक आयोग जो इलेक्शन कमीशन है, इनके लोगों ने भारतीय जनता पार्टी को मदद की है. शिवसैनिकों पे लाठी चार्ज किया है. यहाँ का इलेक्शन कमीशन और पुलिस ये एक तरफा वर्तन कर रही है. यहाँ राज्य के गृह मंत्री खुद आके गए, वो भी इसको संरक्षण दे रहे हैं. और दुर्दैव यह है कि यही मतदार संघ में कल देश के प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी आके गए, उनका भी प्रभाव इस मतदार संघ पे गिरा नहीं, इसलिए अभी पैसे का प्रभाव डालने का प्रयास भारतीय जनता पार्टी कर रही है.
सगळ्या स्थितीवर शिवसैनिक
कार्यकर्त्यांना सर आता काय आवाहन कराल आपण?
हाँ? नहीं, हम तो सर कंप्लेंट करेंगे, हम क्या कर सकते हैं? हम विरोधी पक्ष में हैं, हमारी बाजू प्रशासन ले ही नहीं रहा. जनता हमारे साथ है, हम जनता के ताकत पे तो जीतने ही वाले हैं. इसको विरोध है, पैसे के माध्यम से, सत्ता के माध्यम से कर रहे हैं, उसका हम विरोध करेंगे.
या हमला किया गया ऐसे हमला किया गया है
कंप्लेंटर को भी मार के बंद किया है.
कौन हमला किया गया?
ऐसे बोल रहे बीजेपी बीजेपी
वो लोग नहीं मारा है.
ये देखो, शिवसेना जो करेगी खुलेआम करेगी. शिवसेना डरने वाली नहीं. ऐसा तोड़फोड़ नहीं, आदमी को तोड़फोड़ करने के भी हम नहीं डरेंगे, लेकिन ये टाइम नहीं इलेक्शन का. शिव- भारतीय जनता पार्टी शिवसेना पे गलत आरोप करे, शिवसेना ने कंप्लेंट की है. अगर हमको कंप्लेंट नहीं करना तो हम डायरेक्ट कुछ करते थे ना, हम कंप्लेंट ही नहीं करते थे.
पुलिस और इलेक्शन कमीशन
पुलिस और इलेक्शन कमीशन को हम काय को इंटीमेट करते थे, हम पकड़ लेते थे उनको, लेकिन वो हमने नहीं किया. हमने ऑफिशियली कंप्लेंट की है इलेक्शन कमीशन के पास और पुलिस के पास.
या, या सगळ्या स्थितीमध्ये आता कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
कार्यकर्त्यांनी शांतता बाळगावी. आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. जनतेची ताकद उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाच्या मागे आहे, महाविकास आघाडीच्या मागे, संजय भाऊ दिना पाटलांच्या मागे आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी शांततेत प्रचार करावा, ही निवडणूक जिंकण्यासाठी अहोरात्र परिश्रम घ्यावा. Thank you. चला.